नमस्कार, मी ज्योती तुसांबड आपले Janshakti Maharashtra news चॅनलमध्ये स्वागत करते. चित्राल देवा यांचा जलक्रांतीद्वारे हरितक्रांतीसाठी पुढाकार. जालना प्रतिनिधी रामेश्वर तांगडे जाम समर्थ. शेतीला एप्रिल, मे आणि जून महिन्यात पाणी उपलब्ध करण्याकरिता एकच पर्याय ओढा, नाला, नदीपात्राचे खोलीकरण, रुंदीकरण करून ठिकठिकाणी वॉटर बँक तयार करणे आणि 1 किलोमीटरवर बंधारा टाकणे. जलसंवर्धनाचे कार्य हाती घेतल्यास शिवार पाणीदार होईल. विहीर बोरवेलमध्ये 12 महिने पाणी राहील. शेतकऱ्यांना विनामूल्य सिमेंट बंधारा बांधकाम करून देण्यासाठी राजस्थानची आकार संस्था महाराष्ट्र राज्यात कार्यरत आहे. त्यासाठी पुढील अटी गृहीत धरल्या जातील. 1. 1 किलोमीटर पर्यंत पाणी अडवलं पाहिजे. 2 ते 200 ते 400 एकरमध्ये असलेल्या 200 विहिरी आणि बोरवेला फायदा झाला पाहिजे. 3 ते 200 कुटुंबातील लोकांना त्याचा लाभ मिळावा. 4. नाला, ओढा, नदी पात्र किमान 30 फूट रुंद असावे. 5. 1 किलोमीटर मध्ये नाला, ओढा, नदीपात्र सरळ असावे, खूप जास्त वळण चालणार नाही. अशाच ठिकाणी बंधारा करण्यात येईल. नियम: विहिरीवरील दगड, डबल एक ट्रॅक्टर खडी आणि पाणी शेतकऱ्यांनी जागेवर उपलब्ध करून देणे. बाकी सर्व खर्च संस्था करणार आहे. ज्या ठिकाणी बंधारा बांधवायचा आहे ते ठिकाण साईड लोकेशन पाहणे सुरू आहे. दीपावलीनंतर संस्थेचे इंजिनियर येऊन तांत्रिक बाबींचा विचार करून आर्थिक मदत करतात. डोनरला प्रस्ताव सादर करतील. आर्थिक तरतूद झाल्यावर डिसेंबर महिन्यात बांधकामाला सुरुवात होईल. यांची सर्व गरजवंत शेतकऱ्यांनी दखल घ्यावी ही नम्र विनंती. संपर्कासाठी देवा चित्राल, मोबाईल क्रमांक 9421687666 या नंबरवर संपर्क साधावा ही नम्र विनंती. आणि आपले गाव शिवार पाणीदार करण्यास कृपया सर्वांनी मदत करावी. जलक्रांतीद्वारे चला घडवूया पुन्हा हरितक्रांती. पुढील अपडेटसाठी आमच्या चॅनल Janshakti Maharashtra news चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.